नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. राज्याच्या विधानसभा निवडणुकीचे निकाल जाहीर होऊन 24 तास उलटले आहेत. उद्या 25 आहे. 26 नोव्हेंबरला म्हणजे परवा महाराष्ट्र विधानसभेची मुदत संपते आहे. त्यामुळे पूर्ण खेळ जो आहे उद्या संपवायचा आहे. मुख्यमंत्री कोण होणार? आता सरकार तर महायुतीचं येत आहे, त्यात काही प्रॉब्लेम नाही. पण मुख्यमंत्री कोण, बाकी मंत्रिमंडळ सर्व, नवीन विधानसभा सर्व हे 26 तारखेच्या आधी करायचं आहे. 26च्या आधी नाही केलं तर कदाचित राष्ट्रपती राजवट लागू शकते, कारण मुदत विधानसभेची 26ला संपते. आता महायुतीला पूर्ण बहुमत आहे, स्पष्ट बहुमत आहे, राक्षसी बहुमत आहे. त्यामुळे जे काही फटाफट स्वयंपाक होईल आणि आजच महायुती आपला मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ घेऊन शपथविधी करेल असं महाराष्ट्राच्या जनतेला वाटलं होतं. पण शेवटी राजकारण आहे, त्यामुळे ते काहीतरी गोंधळ सुरू आहे असं दिसतंय. मामला स्पष्ट नाही. मुख्यमंत्री कोण होणार हा आता वादाचा विषय झाला आहे. म्हणजे ही निवडणूक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात लढल्या गेली. भाजपने तसं जाहीर केलं होतं की आम्ही शिंदेच्या नेतृत्वात लढतोय. तर शिंदेच्या नेतृत्वात लढले, त्यामुळे शिंदेना मुख्यमंत्री करा, 2.5 वर्ष त्यांना मिळाली आहेत असा आग्रह शिंदे समर्थक आमदारांकडून सुरू आहे. शिंदे समर्थकांची म्हणजे एकनाथ शिंदेंनी आज रात्री त्यांच्या आमदारांची बैठक बोलावली आहे. त्यात त्यांचा गटनेतावर काय ते ठरणार आहे. त्यात आमदार काय बोलतात आणि एकनाथ शिंदे काय निर्णय घेतात. म्हणजे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पदाचा आग्रह धरतात का की मलाच मुख्यमंत्री राहायचं आहे, कारण माझ्या नेतृत्वात लढले, हे बहुमत सर्व माझ्यामुळे आहे. जसं 5 वर्षापूर्वी एक उद्धव ठाकरेंनी केलं, निवडणूक भाजपसोबत लढवली आणि नंतर तिकडे गेले शरद पवारासोबत आणि मुख्यमंत्री आले तिकडे.
यावेळेला असं काही होणार आहे का? नाही, असं होणार नसेल तर मग हे थांबलं काय? म्हणजे कोणीच बोलत नाही. भाजपवाले, भाजपकडून काही एक पैशाचा शब्द नाही आहे. काय होणार आहे, काय होणार, शपथविधी केव्हा आहे, शपथविधी व्हायला पाहिजे ना. जसं जास्त उद्या होईल, उद्या होईल, पण तो केव्हा होईल, काय होईल, कोण मुख्यमंत्री म्हणून शपथ घेत आहे? जर भाजपला जर बहुमत मिळाला आहे तर भाजपचा मुख्यमंत्री अपेक्षित आहे देवेंद्र फडणवीस. देवेंद्रच्या ऐवजी दुसरं कुठलंही नाव आलं तर महाराष्ट्रात म्हणजे भूकंप होईल, म्हणजे पूर्ण भाजप म्हणजे रस्त्यावर येईल. फार आधी हा प्रयोग बिहारमध्ये झाला होता. म्हणजे बिहारमध्ये भाजपचं बहुमत होतं, परंतु भाजपपेक्षा कमी जागा असलेल्या नितीश कुमार यांना भाजपने मुख्यमंत्री बनवलं बिहारचं. तो बिहारचा फॉर्म्युला यावेळी महाराष्ट्रात लागू होतोय का, लावणार का? म्हणजे शिंदेना फक्त 57 जागा आहेत, 57, आणि भाजपला म्हणजे 100वर जागा आहेत, काही तुलनाच होऊ शकत नाही. मग भाजप हायकमांड म्हणजे अमित शहा, मोदी हे का थांबले आहेत? आजच शपथविधी होऊ शकला असता चांगला. म्हणजे काही गडबड आहे का, काही गडबड सुरू आहे का की त्यामुळे सर्व थांबलं आहे? दिल्लीचे ऑब्झर्वर अजून आलेले नाहीत नागपुरात. हे काँग्रेस कल्चरच आहे. भाजप जरी म्हणत असलं की आमचं भाजप आहे, काही नाही, ते दिल्लीहून लोक येतील, त्यांच्या उपस्थित बैठक होईल, त्यात ते नाव जाहीर करतील आणि मग शपथविधी. मग आता प्रश्न उपस्थित होतोय की आता कुर्बानी कोण देणार? कारण दोघं आहेत, दोन बकरे आहेत. एक देवेंद्र फडणवीस आहेत, त्यांच्याकडे ताकद आहे, 132 आमदार आहेत भाजपचे, ते मुख्यमंत्री होणार, त्यांचं नाव जाहीर होणार उद्या, की एकनाथ शिंदे जे माजी मुख्यमंत्री आहेत, गेल्या वेळी 2.5 वर्षापूर्वी एकनाथ शिंदेंनी बंड केलं आणि उद्धव ठाकरेंचं सरकार कोसळलं. त्यानंतर सारेच म्हणत होते की देवेंद्र मुख्यमंत्री होणार, परंतु देवेंद्र यांनीच नाव जाहीर केलं कोणाचं, तर एकनाथ शिंदेचं, शिंदे मुख्यमंत्री होणार. खळबळ उडाली. एकनाथ शिंदेनी पण मुख्यमंत्री शपथ घेतली, 2.5 वर्षे मुख्यमंत्री राहिले शिंदे.
आता काय आहे, एकदा त्या खुर्चीवर माणूस बसला की त्यात उठायची इच्छा होत नाही. तसं शिंदेचं झालंय का? कारण खरं म्हटलं तर शिंदेंनी स्वतःहून आज सकाळीच देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन सांगायला पाहिजे होतं की बघ तुम्ही या, तुम्ही खुर्चीवर बसा आता. परंतु शिंदे तसं काही अजून झालेलं नाही. हे राजकारण आहे आणि सत्ता कोणालाही सोडवत नाही. आणि इथे तर म्हणजे शिंदे किती म्हटले तरी ते शिवसेनेतून आले आहेत, उद्धव ठाकरेंना ठोकरून आले आहेत. त्यामुळे मग शिंदे आता काय दोघांपैकी एकाला कॉम्प्रोमाइज करावं लागेल, देवेंद्रांना कॉम्प्रोमाइज करावं लागेल किंवा शिंदेना कॉम्प्रोमाइज करावं. त्यामुळे एक प्रश्न आहे की आता कुर्बानी कोण करणार, उपमुख्यमंत्री कोण होणार? कारण आता इथे मुख्यमंत्र्याचा प्रश्न नाही. समजा देवेंद्र मुख्यमंत्री झाले तर एकनाथ शिंदेना उपमुख्यमंत्री म्हणून काम करावं लागेल. काम करणार आहेत का शिंदे? आणि जर शिंदे मुख्यमंत्री झाले तर देवेंद्रांना आपलं उपमुख्यमंत्री जे आहे ते चालू ठेवावं लागेल. उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचे देवेंद्र फडणवीस. त्यामुळे प्रश्न उपमुख्यमंत्री पदाचा आहे. उपमुख्यमंत्री कोण राहणार? अजितदादा आहेत बाजूला तिथे. दादा आता बोलू शकत नाहीत कारण तिसऱ्या नंबरवर गेले आहेत. फक्त हे दोघांमध्येच म्हणजे शिंदे आणि फडणवीस. तर फडणवीस वरतून संघाची ऑर्डर यायची वाट पाहत आहेत. त्यामुळे आता कॉम्प्रोमाइज कोण करणार, म्हणजे पडतं कोण घेणार, नमतं कोण घेणार, शिंदे की फडणवीस? कारण एकाला नमतं यावं लागेल. तलवारीत एका मॅनीत एकच तलवार बसू शकते, दोन तलवारी बसू शकत नाही. त्यामुळे आता पण भाजपवर आता जोरदार प्रेशर आहे. आपले 132 लोक आहेत, 132 आमदार आहेत. आपण आता कॉम्प्रोमाइज करायचं नाही, आपल्याला मुख्यमंत्री पदच पाहिजे. पूर्ण महाराष्ट्रात हा मोठा प्रेशर सुरू झाला आहे. भाजपचे केडर जे आहेत त्याचं म्हणणं आहे मुख्यमंत्री पद घ्यायचं आपल्याला. आता शिंदे वगैरे नाही, मग शिंदे काय करणार? शिंदे उपमुख्यमंत्री राहणार का? राहू शकत नाही. शिंदे म्हणजे मराठा आहेत, मर्द मराठा.
ते 40 आमदार त्याचे जे काही आले आहेत 57, ते 57 घेऊन बाजूला होऊ शकतात जास्तीत जास्त. मग पुन्हा सरकारचा प्रॉब्लेम येऊन जातो. 145 डोकी जमवायची तर अजून भाजपला अजून 5-25 इकडून तिकडून आणावं लागतील. सरकार डिस्टर्ब होऊन जाईल, पूर्ण राजकारण डिस्टर्ब होऊन जाईल. आता हे भाजपला परवडणार आहे का? हायकमांड म्हणजे नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांना हा गुंता सोडवायचा आहे. सत्ता मिळाली आहे, बहुमत मिळालं आहे, परंतु प्रॉब्लेम सॉल्व्ह सुटले नाही. शिंदे काय भूमिका घेणार? आज शिंदे आणि त्यांच्या समर्थकांची, आमदारांची बैठक आहे. त्या बैठकीत शिंदे स्वतःहून जर विड्रॉ होत असतील तर मग सुंठी वाचून खोकला गेला. पण शिंदे पुन्हा मुख्यमंत्री म्हणून काम पाहायचंय मला असं म्हणत असतील तर मग महायुतीमध्ये महासंकट, महाभूकंप येऊ शकतो. आता या परिस्थितीत नरेंद्र मोदी काय भूमिका घेतात? नरेंद्र मोदी यांनी देवेंद्र फडणवीस यांना परम मित्र म्हटलंय. परम मित्र, मेरे परम मित्र देवेंद्रजी. तर परम मित्र या नात्याने मैत्री मोदी निभावणार आहेत का? फडणवीसांच्या बाजूने कौल देणार आहेत का की फडणवीस बैठ रहा है वहां खुर्ची पे, महाराष्ट्र की खुर्ची, महाराष्ट्र का सिंहासन देवेंद्र बैठेगा, असं उद्या नरेंद्र मोदी म्हणणार आहेत का? म्हणजे की नरेंद्र मोदींच्या आणि अमित शहाच्या डोक्यात काहीतरी वेगळं आहे की एकनाथ शिंदेंना इथे चालू ठेवायचं महाराष्ट्रात आणि देवेंद्र फडणवीस यांना दिल्लीला पाठवायचं भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणजे हे प्रमोशन आहे फडणवीसांचं की भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून फडणवीस. याआधी आपले नितीन गडकरी यांनाही पाठवलं होतं, राष्ट्रीय अध्यक्ष नितीन गडकरी भाजपचे. आता भाजप आताही तो प्रयोग करू शकतो. म्हणजे भाजपकडे म्हणजे चॉईस आहे भाजपकडे, परंतु जर देवेंद्रला तिकडे पाठवलं तर भाजप इकडे रिकामा होईल.
कारण भाजपला जे दिवस महाराष्ट्रात आणले आहेत ते फडणवीसांनी आणले आहेत. जी इमेज आहे, जो चेहरा आहे महाराष्ट्रात भाजपचा, तो देवेंद्र आहे. ती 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 जागा एवढ्या लवकर कोणाला भरणं अवघड आहे. त्यामुळे हायकमांड सुद्धा आज अडचणीत आहे. सोपं नाही हा मामला. नड्डांची टर्म, राष्ट्रीय अध्यक्ष सध्या नड्डा आहेत, त्यांची टर्म संपून 6-8 महिने झाले आहेत. ती जागा भाजपला, मोदींना माणूस मिळत नाही राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून, किंवा फडणवीस यांच्यासाठी ती जागा अजून रिकामी ठेवली असेल. सध्या नड्डांना सांगितलंय तुम्ही काम पहा, असे होऊ शकतं या आठवड्यात राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून फडणवीसांची घोषणा होऊन जाईल. ते फडणवीसांचं ते प्रमोशन असेल, परंतु महाराष्ट्र पूर्ण अनाथ होऊन जाईल. कारण इथे तेवढी मेहनत करणारा नेता आहे कोण भाजपमध्ये? नेते खूप आहे, डझनाने आहे, परंतु भाई बहिण आणि बाईट टीव्हीवाल्यांना बाईट देण्यापुरतं आहे. त्यामुळे भाजप काय निर्णय घेणार? मोदी, अमित शहा, अमित शहाने उलटा निर्णय घेतला आणि महाराष्ट्र तर ते महाराष्ट्र अंगावर जाईल त्यांच्या, कारण फडणवीसांची एक इमेज आहे आणि फडणवीसांकडे पाहूनच महाराष्ट्रात वोटिंग झालेलं आहे. तुम्ही लाडक्या बहिणी वगैरे ठीक आहे, पण ते नेता म्हणून लोक त्यांना त्यांच्याकडे पाहूनच वोटिंग झालं आहे. हे भाजपवाले नाकारत नाहीत आणि काँग्रेसवाले नाकारत नाहीत की भैया उधर देवेंद्र है ना करके प्रॉब्लेम हो गया हमारा. तेव्हा आता काय होणार? महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद, महाराष्ट्राचं नवीन सरकार वांद्यात आलं आहे का? डेंजर झोनमध्ये आहे का? म्हणजे बाळंतपण अडलं आहे का? दिवस गेले पण पुढं काहीच नाही. नऊ महिने झाले आता बाळंतपण अमित शहा हे बाळंतपण कसं करणार आणि महाराष्ट्राचा कोण नेता देणार याकडे लक्ष आहे. 100% प्रॉब्लेम, 100% गोष्ट फडणवीसांची आहे. फडणवीस मुख्यमंत्री होणार, पण भाजपने काही वेगळा निर्णय घेतला तर मग महाराष्ट्र पक्षांतर्गत प्रॉब्लेम सुरू होतील.
भाजप काय करतो त्याकडे सर्वांचे लक्ष आहे. तुम्हाला काय वाटते, काय झालं पाहिजे? फडणवीस आणि शिंदे यांच्या वादात काय झालं पाहिजे आणि कोण कुर्बानी देणार, कोणाची कुर्बानी घेतली पाहिजे अमित शहा मोदींनी? कॉमेंट करा. नमस्कार.